दडपशाही आणि घराणेशाहीच्या विरुद्ध लढणाऱ्यांची मुस्कटदाबी साकिब शाह. आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यवतमाळ या ठिकाणी बचत गट मेळाव्यात महिलांना संबोधित करण्यासाठी येणार आहे. त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसचे पुसद शहर अध्यक्ष साकिब शाह यांना वसंतनगर पोलिसांनी स्थानबद्धची कारवाई करून पोलीस स्टेशनला बसवून ठेवले आहे. लोकांच्या हितासाठी, लोकांच्या हक्क अधिकाराची लढाई लढणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याविरुद्ध पंतप्रधानांच्या सभेच्या निमित्ताने स्थानबद्धतेची कारवाई म्हणजे लोकहिताचे कार्य करू नये असाच एक संदेश देण्याचा प्रयत्न शासनामार्फत केला जात आहे, असा आरोप करीत जनहिताची सत्ता यावी या उद्देशाने कार्य करीत असताना दडपशाही आणि घराणेशाहीचा आपल्या आंदोलनातून विरोध केल्यामुळे ही मुस्कटदाबीची कारवाई झाली असल्याची प्रतिक्रिया साकिब शाह यांनी दिली आहे.
आज दिनांक अठ्ठावीस तारीखला सकाळी पोलीस डिपार्टमेंट माझ्या घरी आला. त्यानंतर इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर आज मला नोटीस देण्यात आली आणि मी आज दिवसभर इथं डिटन डिटेंड आहो यांच्या म्हणण्यानुसार.
रस्ता होण्यासाठी आंदोलन करणाऱ्या, हक्कांचे घरकुल मिळवून देण्यासाठी लढा उभारणाऱ्या, दिव्यांगांचे हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी लढा लढणारे, भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी पुढे येणाऱ्या, आरोग्य सुविधा मिळावी म्हणून स्वतः रक्तदानातून न्याय मिळवून देणाऱ्या सामाजिक कार्यकर्ता साकिब शाह यांना आज स्थानबद्ध केले आहे. लोकांचे लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवकांच्या भूमिकेतून लोकसेवा करणाऱ्या यांना सुरक्षेच्या नावावर स्थानबद्धतेची कारवाई करणे कितपत योग्य आहे, असा प्रश्न या निमित्ताने साकिब शाह यांच्यामार्फत विचारले जात आहे.